नमस्कार, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बघत आहात Mayur Sahitya Gaurav हे यूट्यूब चॅनल. माझ्या स्वतःच्या अनेक कविता या यूट्यूब चॅनलवर आपण पाहिल्या आहेत, ऐकल्या आहेत. इतर कवींसाठी, इतर कवयित्रीसाठी एक नवीन सदर सुरू करत आहोत. इतर कवी कवयित्री यांच्या स्वतःच्या कविता त्यांच्या स्वतःच्या आवाजात आपण ऐकणार आहोत, बघणार आहोत. तर या सदरामध्ये आज एक पहिली कविता ज्येष्ठ कवयित्री सौ अंजली माधव देशपांडे यांची कळी नावाची कविता आज आपण पाहणार आहोत. तर सर्वांनी ही कविता बघावी, आवडल्यास लाईक करावी, शेअर करावी आणि माझ्या Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अंजली माधव देशपांडे, राहणार नाशिक. Mayur Sahitya Gaurav या चॅनलसाठी मी कविता वाचनाकरता कविता पाठवत आहे. कवितेचं नाव आहे कळी. कळी उमलताना, कळी उमलताना आनंदे मनी डुलली, कळी उमलताना आनंदे मनी डुलली, निसर्ग नियमाप्रमाणे फूल बनूनी फुलली, निसर्ग नियमाप्रमाणे फूल बनूनी फुलली. पण निर्दयी नराधमांनी, पण निर्दयी नराधमांनी पाकळी पाकळी खुडली, पाकळी पाकळी खुडली, आपल्या वासनेपायी उमलण्याआधीच तुडवली, आपल्या वासनेपायी उमलण्याआधीच तुडवली. काय मिळाले असे करुनी एक चैतन्य हरवले, काय मिळाले असे करुनी एक चैतन्य हरवले, घरदार उदासीनतेच्या खाईत गुडूप झाले, घरदार उदासीनेच्या खाईत गुडूप झाले. अशा नराधमांना दाहक चटके द्यावे, अशा नराधमांना दाहक चटके द्यावे, परत कधी ना त्या वाटे कळी खुडाया यावे, परत कधी ना त्या वाटे कळी खुडाया यावे. ही ठेव सांभाळा, ही ठेव सांभाळा अनमोल असे ही, रत्नापरी जपून ठेवा कुळाची शोभा असे ही, रत्नापरी जपून ठेवा कुळाची शोभा असे ही. धन्यवाद.
याप्रमाणे आपणही आपली स्वतःची कविता स्वतःच्या आवाजात वाचन करून, गायन करून पाठवू शकता. आपला कवितेचा व्हिडिओ Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला जाईल आणि त्याची लिंक आपल्याला पाठवल्या जाईल.